मंडळी, dhananjay munde यांना सरपंच संतोष देशमुख प्रकरणात मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. यानंतरही त्यांच्याकडून आमदारकीचा राजीनामा घेण्याची मागणी होत आहे. दरम्यान आता dhananjay munde यांचा पाय आणखी खोलात जाण्याची शक्यता आहे. कारण काही दिवसांपूर्वी भाजप आमदार सुरेश धस यांनी धनंजय मुंडेंच्या आशीर्वादाने कृषी खात्यात दोनशे कोटींचा घोटाळा झाल्याचा आरोप केला होता. आता सुरेश धस कृषी विभागातील घोटाळ्यांची थेट ईडीकडे तक्रार करणार आहेत. आता सुरेश धस यांनी आपला मोर्चा पुन्हा एकदा dhananjay munde यांच्याकडे वळवला आहे. कृषी विभागातील घोटाळ्याची सुरेश धस ईडीकडे तक्रार करणार आहेत. सुरेश धस कृषी विभागातील घोटाळ्याबाबत ईडीला पत्र लिहून तक्रार करणार आहेत. कृषी विभागातील कथित घोटाळ्याच्या आरोपामुळे धनंजय मुंडेंवर आणखी दबाव वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यानंतरही त्यांच्यावरील संकट कमी होताना दिसत नाहीये. तत्कालीन कृषी मंत्री dhananjay munde आणि वाल्मिक कराड यांनी कृषी विभागाची दोनशे कोटींची रक्कम परस्पर उचलल्याचा सुरेश धस यांनी दावा केला. त्यांनी म्हटलं होतं की नॅनो युरियामध्ये एकवीस कोटी सव्वीस लाखांचा भ्रष्टाचार झाला आहे. डीएपीत सहासष्ट कोटी शहात्तर लाख रुपये, बॅटरी पंचेचाळीस कोटी त्रेपन्न लाख, कापूस साठवणूक बँकमध्ये पाचशे सत्याहत्तरची बॅग लाख रुपये dhananjay munde आणि त्यांच्या चमूने बाहेर काढले. लोकायुक्त कार्यालयात खोटी माहिती देण्यात आली. त्यामुळे dhananjay munde यांच्या काळातील या भ्रष्टाचाराची विशेष कृती दल स्थापन करून चौकशी करा. शेतकऱ्यांची तसेच क्षेत्रीय अधिकाऱ्यांची कोणतीही मागणी नसताना खरेदीचा निर्णय घेण्यात आला. एकाच दिवशी प्रस्ताव पाठवला आणि त्या दिवशी जी आर निघाला. हे सर्व डीबीटीने द्यावे असे तत्कालीन सनदी अधिकारी प्रणव गेड गेडाम यांनी सुचवले होते. मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या मान्यतेनुसार उपसचिव संतोष कराड यांनी nano urea, nano D A P आणि गोगलगाय प्रादुर्भाव रोखण्यासाठी अग्रिम देण्यात यावं असे आदेश काढल्याचा दावा सुरेश धस यांनी केला होता. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.